Check, check it out.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधून जे काय नव व्यावसायिकांना कर्ज वितरित केलं जातं, या स्कीमच्या अंतर्गत पस्तीस टक्क्यापर्यंत अनुदान वितरित केलं जातं. हे अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया काय आहे, त्यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे आणि पात्रता काय असणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, एम डी टेक टायटनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला तर पाहूया आजच्या व्हिडिओमधून आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या मार्फत अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे आणि फॉर्म फिलिंग, जे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे ती कशी करायची, कोणत्या पद्धतीने फॉर्म भरायचा, याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग बघूया कोणत्या पद्धतीने अर्ज करता येतो आणि कोणकोणती कागदपत्रे आपल्यासाठी आवश्यक असणार आहेत आणि या योजनेसाठी पात्रता काय काय असणार आहे, या सर्व घटकांची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आपण पाहूयात माहिती पूर्ण. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या योजनेच्या मार्फत ही संपूर्ण माहिती आपलं थंबनेल आहे. राज्यात रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याच्या हेतूने सरकार नेहमी प्रयत्न करत असतं. सरकारकडून ही योजना राबवण्यात येत आहे. बेरोजगार तरुणांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारमार्फत बँकेकडून कर्ज दिले जाते. या योजनेच्या माध्यमातून पस्तीस टक्क्यापर्यंत अनुदान देखील दिलं जात आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना सर्व माहिती घेण्याचा आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करूयात. योजनेचं नाव मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, कोणामार्फत राबवली जाते? महाराष्ट्र शासनामार्फत. विभाग उद्योग मंत्रालय महाराष्ट्र. अर्ज प्रक्रिया, अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने आपल्याला अर्ज करता येतोय. योजनेची सुरुवात कधी झाली? दोन हजार एकोणीस मध्ये. लाभ काय? पस्तीस टक्क्यापर्यंत अनुदान वितरित करणे. आता पस्तीस टक्क्यापर्यंत पस्तीस टक्क्यापर्यंत का लिहिलं? कारण वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार वेगवेगळे पर्सेंटेज आहेत. पंधरा, पंचवीस, पस्तीस अशा पद्धतीने अनुदान वितरित केलं जात आहे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण.
अधिकृत संकेतस्थळही आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. ह्या माहितीची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये देतो. आपल्याला पूर्ण ही माहिती पाहायची असल्यास, वाचायची असल्यास आपण या लिंकवर क्लिक करून आपण डायरेक्ट इथे येऊ शकता आणि पूर्ण माहिती पाहू शकतात. या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती, अर्ज प्रक्रिया, कागदपत्रे काय सगळं दिलेलं आहे हे सुद्धा आपण पाहू शकता. तसं मी पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातूनही कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, परंतु जरी आपल्याला नंतर आवश्यकता वाटली तर ह्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, त्या लिंकवरून सुद्धा आपण करू शकता. योजनेचा उद्देश, वैशिष्ट्य हे काय आपल्याला सध्या म्हणजे आवश्यकता नाही आहे. पात्रता, अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. जे काय आपण या योजनेसाठी अर्ज करणार आहोत त्या योजनेसाठी आपल्याकडे फक्त महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असलेला व्यक्तीच अर्ज करू शकतो, दुसरा व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. महाराष्ट्राच्या बाहेरचा व्यक्ती या योजनेत अर्ज करू शकत नाही. अर्जदार किंवा अर्जदाराच्या घरातील व्यक्ती सरकारी नोकरीत कार्यरत नसावी. असे व्यक्ती ज्यांच्या घरात सरकारी नोकरदार नाहीये, आई वडील सरकारी नोकरदार नोकरदार नसावेत, तेच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अं, काय वैयक्तिक मालकी हक्क म्हणजे प्रोप्रायटरशिपचा जो बिझनेस आहे तो बिझनेसही यात करू शकतो, पार्टनरशिपचा जो आहे तोही करू शकतो आणि वित्तीय संस्थांनी मान्यता दिलेले बचत गट, बचत गटामार्फत सुद्धा या योजनेचा आपल्याला लाभ घेता येऊ शकतो. अर्जदाराचे वय अर्जदाराचे वय अठरा वर्ष ते पंचेचाळीस वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. दहा लाखाच्या वरील प्रकल्पासाठी सातवी पास असणे आवश्यक आहे. जर आपल्या प्रकल्प अहवाल प्रकल्प अहवाल म्हणजे आपण जो व्यवसाय करणार आहे त्या व्यवसायासाठी आपल्याला दहा लाख रुपयापेक्षा जास्त कर्जाची आवश्यकता असेल तर आपल्याकडे शैक्षणिक पात्रता आपली सातवी असणे खूप महत्वाचे आहे. दहा लाखाच्या आतमध्ये जर आपला प्रकल्प असेल तर आपल्याला शिक्षणाची अट नाहीये, परंतु दहा लाखाच्या जर पुढे नेणार असाल आपण तर दहा लाखासाठी आपल्याला सातवी पास असणे खूप महत्वाचं आहे. सातवी पास असणे आवश्यक आहे. पंचवीस लाख रुपयाच्या वरील प्रकल्पासाठी दहावी पास असणे आवश्यक आहे. आता यात जास्तीत जास्त कर्ज किती दिलं जात आहे? पन्नास लाख रुपये. तर पन्नास लाख रुपये कर्ज घ्यायचंय, परंतु या पन्नास लाखाच्या प्रोजेक्ट रिपोर्टसाठी तुमची मिनिमम शैक्षणिक पात्रता ही दहावी असणे आवश्यक आहे. दहावी जर तुम्ही पास असाल तरच तुम्हाला पन्नास लाख रुपयाच्या व्यवसायासाठी अर्ज करता येतो. एका कुटुंबातील कुटुंबातील म्हणजे पती पत्नी किंवा अठरा वर्षाखालील मुलं, पती पत्नी दोघांपैकी एकच व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतो, दोघंही अर्ज करू शकत नाही, एक जणच फक्त या योजनेसाठी अर्ज करू शकतोय. अर्जदाराने याआधी केंद्र अथवा राज्य शासनाच्या या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी केंद्र शासनाकडून किंवा राज्य शासनाकडून ज्या योजना राबवल्या जातात या योजनेच्या माध्यमातून आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा लाभ घेतलेला नसायला हवा, तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता.
आता प्रकल्प श्रेणी, अनुदान किती मिळतं ह्याचा विषय करू. जनरल लाभार्थी श्रेणी, लाभार्थी हिस्सा प्रकल्प खात्याच्या म्हणजे लाभार्थ्याला किती अमाऊंट, तुमचं जर एक मी तुम्हाला ॲडव्हान्स उदाहरण सुद्धा देतो तसं, लाभार्थी हिस्सा किती असणार आहे, अनुदान शहरी आणि अनुदान ग्रामीणसाठी किती असणार आहे, हे सुद्धा सर्व या चार्टच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. सामान्य श्रेणी तुमचा दहा टक्के लाभार्थी हिस्सा, जे काय तुमचा प्रकल्प अहवाल तयार करतात किंवा जी काय तुमची कॉस्ट आहे, जेवढं तुम्हाला लोन पाहिजे त्यातल्या दहा टक्के अमाऊंट जी तुमची व्हॅल्युएशन निघणार आहे बिझनेसचं, त्यातले दहा टक्के अमाऊंट ही तुमची स्वतःची असली पाहिजे, तरच तुम्हाला ह्या प्रोजेक्टच्या मार्फत काम करता येतं. नव्वद टक्के रक्कम ही तुम्हाला बँकेमार्फत दिली जाते, बँकेकडून कर्ज स्वरूपात दिली जाते, ती तुम्हाला ई एम I स्वरूपात कशी पुढे हळूहळू हळूहळू फेडायची असते. त्यासाठी जो काय कालावधी दिला जातो कर्ज परतफेड करण्यासाठी तीन वर्ष ते सात वर्ष अशा पद्धतीचा कालावधी दिला जातो कर्ज परतफेड करण्यासाठी. आता सामान्य श्रेणीमध्ये जर शहरी भागातील व्यक्ती असेल, तुमचा बिझनेस किंवा तुमचं रेसिडेंटल जर शहरीमध्ये असेल तर तुम्हाला पंधरा टक्केच अनुदान मिळतंय. जर तुम्ही ग्रामीण भागात असाल, सामान्य श्रेणीत असाल तर तुम्हाला पंचवीस टक्के अनुदान मिळतंय. आता विशेष O B C, S C, S T, अल्पसंख्याक, महिला, माजी सैनिक आणि अपंग या घटकांना लाभार्थी हिस्सा पाच टक्के, शहरी अनुदान पंचवीस टक्के आणि ग्रामीण अनुदान आहे ते पस्तीस टक्के. म्हणजे जे S C, S T, O B C कॅटेगरीमधले लोक आहेत त्यांच्याकरिता ग्रामीण अनुदान हे पस्तीस टक्क्यापर्यंत आहे आणि सामान्य श्रेणीला ग्रामीण अनुदान हे पंचवीस टक्क्यात आहे. निर्मिती कर्जाचा लाभ मिळण्याचे पंचवीस, हे बघा, उद्योग क्षेत्राला पन्नास लाख रुपयापर्यंत रक्कम कर्ज स्वरूपात दिली जाते आणि सेवा उद्योगासाठी वीस लाख रुपयापर्यंत कर्ज रक्कम दिली जाते. बऱ्याच ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की दहा लाख रुपये दिलं जातं, परंतु दहा होतं दोन हजार एकवीसच्या जी आर नंतर ह्याला बदलण्यात आलंय आणि वीस लाख रुपये मर्यादा करण्यात आलेली आहे. उत्पादन करणारे उद्योग क्षेत्राला पन्नास लाख रुपयेच आहे, परंतु सेवा देणाऱ्या उद्योग क्षेत्रासाठी आपल्याला वीस लाख रुपयापर्यंत रक्कम घेता येते. आता या योजनेअंतर्गत येणारे व्यवसाय कोणते आहेत? दूध उत्पादक, पनीर, तूप उत्पादक, आईस्क्रीम बनवणे असे भरपूर व्यवसाय आहेत. आता सगळे नाव आपण घेत नाही. कापड दुकान, फर्निचर, खत बी बियाणे शॉप, इलेक्ट्रिक शॉप, सोन्याचा व्यवसाय असे भरपूर व्यवसाय आहेत. आणि जे काय व्यवसाय त्या कॅटेगरीमध्ये बसतात त्याची लिस्टची लिंक सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आपण ती लिस्ट डाउनलोड करू शकता. त्या लिस्टमध्ये सुद्धा आपल्याला कोणता व्यवसाय करायचा आहे त्याविषयी सुद्धा माहिती घेऊ शकतात. मी हे लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि हो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका.
पुढे काय, नकारात्मक लिस्ट. हा मेन उद्देश, तुम्ही व्यवसाय करताय पण या व्यवसायामध्ये तुमचा व्यवसाय जर या लिस्टमध्ये असेल, नकारात्मक लिस्टमध्ये असेल तर तुम्ही या अंतर्गत लाभ घेऊ शकत नाही. काही ब्लॅक लिस्टमध्ये टाकल्यासारखे एक व्यवसायाचे लिस्ट आहेत, त्या लिस्टमध्ये या योजनेच्या मार्फत लाभ घेता येत नाही. त्या कोणत्या कोणते व्यवसाय आहेत ते ते आपण या ठिकाणी बघूया. मांस प्रक्रिया व्यवसाय, बिडी बनवणे, सिगारेट बनवणे, तंबाखूजन्य पदार्थ बनवणे, हॉटेल धाबा ज्यामध्ये दारू विक्री केली जाते, मद्य विक्री केली जाते असे व्यवसाय, शेती पिके, चहा उत्पादन, चहा उत्पादनासंबंधित जर तुम्ही एखादा प्रोजेक्ट करत असाल किंवा काही असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला कर्ज उपलब्ध होणार नाहीये. पशुपालनासाठी कर्ज उपलब्ध होणार नाही, कुक्कुटपालनासाठी नाही होणार आहे आणि फुलशेतीसाठी सुद्धा कर्ज उपलब्ध होणार नाही. याचं कारणही असं आहे, ह्या खालच्या दोन तीन व्यवसाय, चार व्यवसायासाठी रबर, चहा, रेशीम, पशुपालन, कुक्कुटपालन, फुलशेती यासाठी दुसऱ्या योजना आहेत, त्याही योजनेचे आपण व्हिडिओ बनवूयात आणि हा सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचूयात. परंतु या योजनेच्या अंतर्गत सीएमईजीपी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या अंतर्गत आपल्याला या योजनेचा लाभ घेता येत नाही. आता हे ह्या व्यवसायासाठी आपल्याला या योजनेचा लाभ घेता येत नाही, परंतु वरीलचे जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायासाठी आपण घेऊ शकताय. मी त्याची लिंक देतोय, त्यानंतर तुम्ही व्यवसाय सर्व पाहू शकता आणि ते पीडीएफ सुद्धा डाउनलोड करून घ्या. त्या पीडीएफ मध्ये सगळे व्यवसाय दिलेले आहेत. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, आपलं पॅन कार्ड आहे, आपलं मतदान कार्ड आहे, रहिवासी प्रमाणपत्र आहे, उत्पन्न प्रमाणपत्र आहे, तहसील कार्यालयाचं उत्पन्न प्रमाणपत्र, प्रोजेक्ट रिपोर्ट, प्रोजेक्ट रिपोर्ट आपण आपल्या सीए कडून बनवून घेऊ शकता, बँक पासबुक, बँक स्टेटमेंट, शाळा सोडलेले प्रमाणपत्र, टीसीची झेरॉक्स जोडू शकताय, जात प्रमाणपत्र, जे काय अदर कॅटेगरीमधले आहेत विशेष सवलत ज्यांना मिळते त्या लोकांसाठी कास्ट प्रमाणपत्र कन्फर्म लागणार आहे आणि जे सामान्य लोक आहेत त्यांच्यासाठी आवश्यकता नाहीये. जन्म दाखला, शिक्षण झालेले प्रमाणपत्र, जर तुमचं दहा लाख रुपयाच्या पुढं जर फाईल असेल म्हणजे तुमचा प्रोजेक्टची कॉस्ट असेल तर तुम्हाला शिक्षण झालेलं प्रमाणपत्र सुद्धा जोडणं आवश्यक आहे. जात वैधता प्रमाणपत्र, जे ज्यांच्या ज्यांच्यासाठी कास्टचे योजना लागू होते ते अनुदान त्यांच्यासाठी हे त्यांनाच फक्त जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा लागू शकते. विशेष श्रेणी प्रमाणपत्र, अपंग काही जर असेल तर त्यासाठी ते सुद्धा लागणार आहे. अर्ज प्रक्रिया, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया. आता अर्ज प्रक्रियेसाठी या ठिकाणी लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा याची सुद्धा लिंक देतो. ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे. ह्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर हा फॉर्म ओपन होणार आहे. या फॉर्ममध्ये इथं दिलंय, आता मी याला मराठी करून दाखवतो तुम्हाला. इथं सिलेक्ट लँग्वेज ऑप्शन आहे, इथं मराठी करा. मराठी केल्यानंतर झालं, मराठीमध्ये आपण अर्ज भरण्याची माहिती घेऊयात. व्यक्तीसाठी ऑनलाईन अर्ज, जे इंडिव्हिज्युअलसाठी अर्ज करायचा आहे त्यांनी हा अर्ज बघा, आपला आधार नंबर टाकायचा आहे, परत आपलं नाव टाकायचं, जसं आधारवर नाव आहे तशाच तसं आपलं नाव टाका. एजन्सी निवडा. एजन्सी काय आहे? डी I C आणि के व्ही बँक ह्या दोन एजन्सी मार्फत ह्या योजने राबवली जाते. जिल्हा उद्योग केंद्रामार्फतच ह्याचं पूर्ण प्रक्रिया केली जाते. आपला प्रोजेक्ट रिपोर्ट अप्रूव्ह करणं, आपला अर्ज अप्रूव्ह करणं किंवा रिजेक्ट करणं, ह्या सर्व डी I C आणि के व्ही I B ह्या ह्या दोन व्यवसायामार्फत, ह्या दोन एजन्सी मार्फतच राबवण्यात येत आहे. आपला जिल्हा निवडा. त्यानंतर अर्जदाराचा प्रकार. आता आपण अर्ज करताना सुरुवातच इंडिव्हिज्युअल घेतल्यामुळे ते ऑटोमॅटिक इंडिव्हिज्युअल आलंय. आपलं जेंडर निवडा, पुरुष आहे, स्त्री आहे, काय असेल ते. श्रेणी निवडा, सामान्य, अनुसूचित जाती जमाती, काय तुमचे ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल ते निवडून घ्या. विशेष श्रेणी असल्यास विशेष श्रेणी निवडून घ्या. माजी सैनिक, शारीरिक अपंग काय असेल ते घेऊया. तुमची जन्मतारीख निवडा, तुमचं शिक्षण निवडा, तुमचा संपर्काचा पत्ता टाका. आता पत्ता कोणता टाकणार आहे किंवा या ठिकाणी तुम्ही राहता पत्ता टाकायचा आहे. तुमचं जर ज्या ठिकाणी तुम्ही राहताय राहताय त्या घराचा पत्ता टाकायचा आहे. हा पूर्ण पत्ता टाकून घ्या. तुमचा मोबाईल नंबर टाका. पर्यायी क्रमांक जर आणखी एखादा मोबाईल नंबर असेल तर तो टाका. तुमचा ईमेल I D टाका, तुमचा पॅन कार्ड क्रमांक टाका आणि युनिट स्थान. युनिट स्थान म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करणार आहात त्या व्यवसायाचा पत्ता या ठिकाणी टाकणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी परत तुम्ही तालुका, ब्लॉक हे जे काय एवढी माहिती विचारली आहे, उद्योग क्रिया पुन्हा काय तुमचा व्यवसाय आहे, कशाच्या उत्पादनामध्ये येणार आहे, सेवामध्ये येणार आहे, इथं या, या ठिकाणी बरेच नावं दाखवले जातात, यातलं तुमचं कोणतं आहे हे निवडून घ्या. व्यवस्थित प्रकारे हा फॉर्म भरा, उत्पादन वर्णन करा. ईडीपी प्रशिक्षण पूर्ण झाले आहे किंवा नाही, तुमचं जर झालं असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. ईडीपी प्रशिक्षणाबाबत एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवूयात, त्यामध्ये सांगतो ईडीपी प्रशिक्षण कशा पद्धतीने करता येतं आणि कसं करून घेतलं जातं, त्याची पूर्ण माहिती एका व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. ते ऑनलाईन सुद्धा करता येतं आणि ऑफलाईन पण आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने मी दोन्ही पद्धतीत व्हिडिओमध्ये दोन्ही पद्धती कशा करायच्या ते समजून सांगतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. भांडवली खर्च, आता तुम्ही प्रोजेक्ट रिपोर्ट बनवलाय, त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये क्लिअर कट मेन्शन केलेला असणार आहे की तुम्हाला किती खर्च लागतो, खेळतं भांडवल किती लागणार आहे, तुमचं एकूण किती होत आहे, रोजगार किती लोकांना देणार आहे. तुम्ही स्वतः रोजगार, तुम्हाला तर स्वतःला रोजगार मिळणार आहे, तुम्ही स्वतः तर बेरोजगाराचे रोजगार होणार आहेत, परंतु तुमच्या मार्फत आणखी किती लोकांपर्यंत तुम्ही रोजगार देणार आहेत याची सुद्धा माहिती या ठिकाणी द्यायची. दोन तीन चार एक नसेल तरी काही नाही, पण किती लोकांपर्यंत देऊ शकताय असं तुम्हाला विचारलं जातं. किंवा आता तुम्ही व्यवसाय चालू करणार म्हणजे एक दोन लोकांना तर त्या ठिकाणी काम मिळणारच आहे. शासनाचाही तोच हेतू आहे. एवढे योजना राबवण्याचं कारण असते किंवा रोजगार निर्मिती नावाची योजना तसं दिलेलं आहे. तुम्ही स्वतः बी रोजगार करू शकता आणि दुसऱ्याला पण रोजगार निर्माण करून देऊ शकता. आपल्या पसंतीची बँक, आता आपण या ठिकाणी ज्या काय बँका दिसतात यापैकी आपल्याला जी बँक ज्या बँकेमध्ये आपल्याला कर्ज उपलब्ध होऊ शकतं अशीच बँक निवडा. ज्या आधी बँकेत जाऊन विचारा की माझे असे असे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमार्फत मी फाईल करतोय, त्यासाठी तुम्ही मला कर्ज देऊ शकताय का, तुमच्या प्रोजेक्टविषयी चर्चा करा, मॅनेजरशी बोला, तरच तुम्हाला ती बँक निवडा. डायरेक्ट आधी बँक निवडून, कारण नंतर परत बदलता येते बदलता येत नाही असं नाही, परंतु सगळी प्रोसेस पूर्ण होत आलेली असते आणि त्यावेळेस बँकेने जर अर्ज नाकारला तर परत परत डबल डबल ते त्यात आपला वेळही जातो आणि आपल्याला त्रासही होतो. त्यामुळे आधीच बँकेत व्हिजिट करा, बँकेला विचारा, आपला प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवा आणि त्यानुसार मग नंतर बँक निवडा. आता जे बँक निवडताय त्याचा I F C code टाका, शाखेचं नाव टाका आणि त्या बँकेचा पत्ता टाका. आता जिल्हा पर्यायी, पर्यायी बँक, सेकंड बँक, ह्या बँकेने जर तुमचं कर्ज मंजूर नाही केलं तर तुमच्याकडे पर्यायी बँक म्हणून एक दुसरी एक बँक तुम्हाला देता येते. आता या ठिकाणी काय, नमुना अंडरमेंट फॉर्म, नमुना प्रकल्प अहवाल, आता हे डाउनलोड करायचं आहे, हे फॉर्मॅट आहे फक्त, हे तुम्ही जशाच तसं अपलोड करू शकत नाही, हे तुम्ही फक्त डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमचा स्वतःचा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवूनच तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा आहे या ठिकाणी, तुमचं कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचे, तुमचे शैक्षणिक प्रमाणपत्र जे काय तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन जे काय तुमचं सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करा. त्यानंतर विशेष श्रेणी प्रमाणपत्र असेल तर, लागू असेल तर करा. प्रकल्प अहवाल, प्रोजेक्ट रिपोर्ट जे आपण सोप्या भाषेत मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो, प्रकल्प अहवाल या ठिकाणी अपलोड करा. लोकसंख्या प्रमाणपत्र, जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल, ग्रामीण भागासाठी जे अनुदान जास्त दिलं जातं त्याचं कारणच आहे किंवा ग्रामीण भागात सुद्धा रोजगार निर्मिती व्हावी त्याकरिता तुम्हाला लोकसंख्या प्रमाणपत्र अपलोड करायचे. लोकसंख्या प्रमाणपत्र कसं अपलोड करायचं याचा फॉर्मॅट जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंटमध्ये मेसेज करा, मी तुम्हाला लोकसंख्या प्रमाणपत्र कशा स्वरूपाचं असतं याचं फॉर्मॅट मी तुम्हाला शेअर करतो. त्याच्या माध्यमातून तुम्ही तशा पद्धतीत आपल्या ग्रामपंचायतमधून ते प्रमाणपत्र मिळवू शकता. आपले आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करा, आपले पॅन कार्ड या ठिकाणी अपलोड करा, जात प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र, रहिवासी किंवा काय असेल ते अपलोड करा. अंडरटेकिंग फॉर्म, आता हा अंडरटेकिंग फॉर्म हा आहे, या ठिकाणी फॉर्मॅट आपण डाउनलोड करतोय. हा अंडरटेकिंग फॉर्म आहे, डिक्लेरेशन फॉर्म सारखा विषय, ह्याच्यात माहिती आपली भरायची आणि अपलोड करून टाकायचं. त्यानंतर विवाह प्रतिज्ञा प्रमाणपत्र याची काय आपल्याला आवश्यकता नाही आहे. ज्या लेडीजसाठी किंवा नावात डिफरन्स आहे, फरक आहे, म्हणजे एज्युकेशन सर्टिफिकेट वेगळं आहे, बँक अकाउंट आणि आधार वेगळं आहे, त्यांच्यासाठी फक्त हे सर्टिफिकेट आपल्याला जोडणं आवश्यक आहे. आणि अदर दस्तावेजमध्ये काय असेल तर शिल्लक तुमच्या व्यवसायाचं एखादं काही सर्टिफिकेट असेल, तुमची ट्रेनिंग घेतलेली असेल, काही जर असं एखादं प्रमाणपत्र असेल तर ते अपलोड करून टाका आणि जतन करावर क्लिक करा. आता हा अर्ज सबमिट केल्यानंतर इथपर्यंत प्रोसेस झाली आपली. हा अर्ज सबमिट केल्यानंतर आपल्याला हा अर्ज सबमिट केल्यानंतर जिल्हा उद्योग केंद्रात जिल्हा उद्योग केंद्रामध्ये आपला अर्ज दाखल केला जातो. ऑनलाईन पद्धतीने तिथं जातो. तिथं गेल्यानंतर आपल्याला त्या अर्जावर होणारी कारवाई, पुढील प्रक्रिया काय असणार आहे. आपला अर्ज पहिल्यांदा जिल्हा उद्योग केंद्रामार्फत जी काय आपण एजन्सी निवडलेली, डी I C असो किंवा के व्ही I B असो, या दोन्ही एजन्सीमार्फत जी एजन्सी निवडली त्या एजन्सीमार्फत आपला अर्ज प्रोसेस केला जातो. मग आपण जे काय अर्जात व्यवस्थित माहिती दिलेली आहे ही माहिती त्यांच्या मार्फत तपासली जाते, बरोबर आहे किंवा नाही, ह्यात काही चूक आहे, त्याला रिजेक्ट करायचं की अप्रूव्ह करायचं हे डी I C किंवा के व्ही I B हेच ठरवणार आहे. यांच्याकडून पूर्ण माहिती तपासून घेतली जाते आणि ह्यांनी अप्रुव्हल दिल्यानंतर डी I C कडून आपल्याला एक लेटर जनरेट होतं. ते लेटर आपण आपल्या बँकेत जमा करायचं. मग बँकेसोबत डी I सीचं काम तिथं संपलं. पुढून पुढची प्रक्रिया तुमची कर्ज घेणं, तुमच्या फाईलसाठी आवश्यक कागद असणार, मग बँकेने आणखी तुम्हाला या कागदाव्यतिरिक्त सुद्धा बँक तुम्हाला कागद मागू शकते, तुमचे प्रॉपर्टी कार्ड असेल काय असेल, म्हणजे त्याला काय मॉर्गेज फिरगेज काही नाही आहे, परंतु एक प्रूफ म्हणून बँक मागू शकते. तुमचे I T R, तुम्ही कर्ज घेण्यालायक किती आहे हे पाहण्यासाठी बँक तुमच्याकडून आणखी कागदाची मागणी करू शकते. तर त्या पद्धतीने तुम्ही तुमचे कर्ज प्रकरण पूर्ण करून घ्या. काही अडचण आली तर मला कमेंट करून विचारा किंवा डी I सीचे जे हेल्पलाईन नंबर आहेत त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा किंवा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना यांच्यासुद्धा हेल्पलाईन नंबर आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.